फ्लोअर क्लीन वगैरे, म्हणजे तेव्हा ते जाणवलं जास्त की खूप त्याला काळजी घ्यायला पाहिजे.
स्टेरिक
मग हे सगळं करताना जर आपलं म्हणजे कसं असतं, लेडीजचं जे कष्ट आहेत ना, आपल्या बायकांचे कष्ट, हे कोणाला कळत नाही, आहे की नाही?
पाणी बॉटल आहे.
हे क्लिनिंग करणं व्यवस्थित, अगदी युनिफॉर्मवरती बारीक पडलेला डाग मुलांच्या, ते आई आणि त्यालाच माहिती की अरे काय आहे ते. घरात वाटेल काय मॅटर आहे म्हणून सगळं डाग, पण हे सगळं आपण विदाऊट पेन्स आपण याच्यातून सोल्युशन याला आपल्याला मिळतात.
सिल्वर आर्टिकल टाकला, आपण फोटो काढायला पाहिजे होता ना?
हां.
मग घरात कुठेही जिद्दी डाग असू दे,
लक्षात नाही आलं.
टाकले ना?
नाहीतर कॉलर असू दे, नाहीतर आपली
फोटो काढायला पाहिजे होता बिफोर
कॉलर
भारी साडी
आफ्टर.
हा, असलं तर त्याला लावून ठेवलं असतं.
ड्रायक्लिनिंग करायची असू दे, आपण सगळं आपलं आपलं करू शकतो.
नाही.
म्हणून हे सगळे प्रॉडक्ट आणि इतके छान मस्त वाटतात.
हातावर दाखवलं तरी चालेल.
ते झालं धर.
पुढे जाऊन बिझनेस हाच आहे, फक्त आधी बघायचंय आपण.
प्री वॉश म्हणजे लावून ठेवलं असतं.
आता जे दुसरं आमचं मोस्ट पॉप ते दोन प्री वॉश फक्त सांगायचं.
एक एक घे वाटल्यास. हां, प्रिवॉश घे एका आधी सांगते का कॉलर?
माहिती सांग.
बरं ठीक आहे, हां ठीक.
कॉलर नाही आता, म्हणजे तुझ्याकडे शर्ट खराब झालं.
मग हां.
कालच रविवार झाला. <laughs> रविवारी सगळं क्लिनिंग.
आता हे आपल्या जे लहान मुलं आहे ज्यांच्या घरी, किंवा लहान मुलं पण नाही, मोठे, आता आपले कॉल घर असतो, त्यामुळे काय होते ती
तिथंच फाटतो कपडा.
तिथेच फाटते किंवा हे. तर हे सगळ्यात माझ्या आवडीचं प्रोडक्ट आहे. काय करते मी की आपली कॉलरच काळी होते ना, तर त्याला लावून ठेवायचं 10-15 मिनटं. याचं नाव आहे प्री वॉश. म्हणजे तुम्ही काय करायचं, कोरड्या कपड्यावर लावायचं, कपडा ओला करायचा नाही. आणि ते लावून ठेवलं 10-15 मिनटं की नंतर 10-15 मिनटांनी अक्षरशः असं आपण नळावर हे केलं तरी स्वच्छ निघतं. आमच्या ज्या ह्या मॅडम आहे, नाईक मॅडम, आता यांचा मोठा ग्रुप आहे, तर ह्या प्रोडक्टमुळे या बिझनेसमध्ये आलेल्या आहे.
प्रत्येक जण एक एक प्रोडक्ट नाही आलेला आहे का नाही?
आणि मग नंतर मोठा भरपूर मोठा ग्रुप झाला का आपल्याला, म्हणजे आता तसं यांनी ना स्नेहल मॅडमनी सांगितलं तसं की बाबा कॉलर आहे ती आपण नंतर वॉशला टाकतो ना, तर कधी तुम्ही लावू शकता, एक अर्धा तास आधी, नाहीतर आदल्या दिवशी अगदी TV बघत, सिरियल वगैरे बघत असतो ना, उद्याचे कपडे असेल तर त्यावेळेला आपण हे करून ठेवतो.
आदल्या दिवशी लावलं.
या
आणि अजून काय काय त्याच्यामध्ये कॉलर पण
इथं बस.
आहे आहे.
आणि सगळे त्याच्यावरती इंडिकेट केले डाग कोणते कोणते, तर अगदी आंबा आहे, नंतर ग्रीस वगैरे असतं, इंक आहे, नंतर ते आपलं लोणच्याचं वगैरे कसं होतं ना, तेल वगैरे असं होऊन जातं, पेनाचे डाग, हे सगळे त्यांनी शाईचे डाग वगैरे
पेनाचे बरं का शाई. मनोरमा तू तिकडे बसून नाही, ठीक आहे,
नाही, इथं बसू दे ना,
दिसतंय.
बसू दे.
इथं बसू दे ना मनोरमाला. हा, बसू दे ना.
तिकडे बसू का?
हा.
हा. नाही नाही, बसू दे. नाही, ते डेमो
नाही तर तुम्ही इथे बसताय का?
नाही, तुम्हाला दिसणार नाही ना.
दाखवते ते.
इथे बसाल का? मी तिकडे बसते.
चालेल.
हां,
हा, तिथं बस.
ग्राम पॉझिटिव्ह बॅक्टेरिया असतो याच्यामध्ये. ज्यांचं सायन्स होतो त्यांना लक्षात येईल. आणि तसंही आपण 10वीपर्यंत होता अभ्यासक्रमात आपल्याला.
म्हणजे डोळ्यांना दिसेल म्हणून आपण निळ वापरतो, नाहीतर मग कळून येतो.
थोडस
फिनाईल वापरतो म्हणजे
आहे त्याचं काही नाही.
याचं मी पहिल्यांदा करते.
हा, काही नाही होत. हो, चालतं चालतं.
नाही नाही चाल, ना फिनाईल असू दे, लायझॉल असू दे,
पहिलं आम्ही करत होतो.
टाकू एवढं.
काही वापर, ते काय काम करतं बघ.
कुठलं हा काही टाकलं तरी काय काम करतं ते दिसेल आपल्याला. त्याचा वासच कसला
जास्त हे येतो, स्ट्रॉंग येतो.
स्ट्रॉंग आहे.
आणि हे आपलं
ते पण ह्याच्याने टाक ना, चमच्याने टाक.
चमच्यानेच टाक.
हा, हे आपलं स्टेरी क्लीन आहे. ॲक्च्युली WHO नुसार BKC म्हणजे बेन्झियम क्लोरियम क्लोराईड हा घटक 6% हवा, तर यामध्ये 6% आहे.
12% ह्याच्यामध्ये.
12%.
12% आहे, जो बाकीच्या याच्यात 3 की 4%
म्हणजे या स्वाईन फ्लू वगैरे होतं ना अगदी पहिलं, तर तेव्हा पण गव्हर्नमेंटने सांगितलं होतं की हे रूल बघ, फॉलो करा, तुम्हाला म्हणजे एक सेफ असं मिळेल म्हणून ते व्यवस्थित.
आणि ते बॅक्टेरिया काढतं ना, त्याच्यामुळे तुम्ही.
वाव, छान छान. टाळ्या वाजवा ना सगळ्यांनी.
हे म्हणजे
हो, भारी.
बघा इकडे हे किती टाकलं फिने?
फिनाईल असल्यामुळे एकदम क्लीन झाले.
स्मेल दे ना, ते दे ना.
पैसे आपले, अरे या महिन्याला आम्ही काढले पैसे तर एवढे होतात आणि याच्यातनं आपले पैसे इथे वाचतात, कष्ट वाचतात, पैसे वाचतात, वेळ वाचतो आणि मग तो युटिलाइज करायचा जो वेळ पैसा भेटतो.
आता हे आपलं झालं क्लिनिंग, आपलं घराची जबाबदारी झाली.
म्हणजे भरपूर प्रोडक्ट आहेत अजून, पण अगदी मोजकी दाखव.
हा
हा, म्हणजे जसं म्हणतात ना शीतावरून भाताची परीक्षा. आता हे घरातले झाले. आता आपण आपली सगळी काळजी घेता, सगळे व्यायाम वगैरे करता करता हो की नाही? मला नाही कळलं.
त्याच्यातनच कळलं.
करायचाच आहे.
आपल्याला आणि
एकमेकींना प्रॉमिस करू की आपण करू एक्सरसाइज म्हणून.
आम्ही करतोच.
आम्ही करतोच आपण चार.
आम्ही चारच जणी असतो, तीनच जणी होतो आधी.
काय
तर कसं आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सगळी गरज आहे, आपण आपली काळजी घेतली पाहिजे. पण तरी फॅक्ट ही आहे की हाडांसाठी, बरोबर आहे, कारण की हा दातासाठी, इवन केसासाठी, सगळ्यासाठी हे
दाताच्या आरोग्यासाठी कॅल्शियम चांगलं आहे.
सगळ्यालाच
सगळ्यांना माहिती आहे. पण
आणि अजून एक कॅल्शियमचं ना आपल्याला बघा आता पण तेच होतं, कॅल्शियम म्हणलं की हाड एवढंच आपल्याला माहिती आहे, नख केस वगैरे अशा टाईपमध्ये.
हाड महत्वाचं राहिलं
मेन ना जे आकुंचन आणि प्रसरण जे आपण उचलतो ठेवतो, या ज्या काही क्रिया करतो ना आपण, त्या सगळ्याला कॅल्शियम लागतं भरपूर.
हाडचं
आणि म्हणून डिलिव्हरीच्या वेळेला पण पहिलं काय देतात तर कॅल्शियमच्या गोळ्या पहिले देतात, कारण त्या प्रोसेसमधनं जाताना इतकं कॅल्शियम खर्च पडतो. मग आपल्या आता ह्याच्यामध्ये पहिलं काय असतं आपलं हार्ट जे काम करतं तेच आकुंचन आणि प्रसरण, हे सगळ्यासाठी कॅल्शियम लागतं.
पंपिंग.
म्हणून कॅल्शियमची डेफिशियन्सी कधी पण नसावी. ती सगळ्या म्हणजे पूर्ण आपल्या शरीराला मग नंतर त्याच्यातनं बाहेर काढायचं मग फार अवघड पडतं.
अवघड.
त्यामुळे वेळच्या वेळेला कॅल्शियम चेक करायचं आणि बरोबर हे करायचं.
बाहेर म्हणजे ते म्हणजे 3 स्टेज आहेत, First, second, third.
आता काय करायचं
First second असेल कवर व्हाल, सेकंड स्टेजला कमतरता आहे कॅल्शियमची तरी ती भरून काढाल.
आम्ही तू ये इकडं.
पण जर थर्ड स्टेजला गेलो आपण की जिथं हाडं ठिसूळ बनतात, तर त्या ठिकाणी तुम्ही किती पैसा दिला तरी तुमचे परत कॅल्शियम भरून काढलं जात नाही. म्हणून आपलं शरीर ती थर्ड लेवलच्या कमतरतेची जी लेवल आहे ना, तर तिथपर्यंत जाऊ द्यायचं नाही. अगोदरच चेकिंग वगैरे करून रक्तातलं कॅल्शियम असेल किंवा त्याची आता ती मशीनची पण टेस्ट असते, तर त्याच्यावरून सुद्धा कळतं की किती शरीरामध्ये कॅल्शियम आहे ते. आणि कमी असेल तर मग सप्लिमेंट्स घेऊन आपली कमतरता भरून काढायची.
आता आलाय का? हो. या या ना.
मीच आहे.
अजून कोणी आहे का तुमच्या?
खाली नव्हतं कोण.
तर आता आपण हे मी व्हिनेगर आहे, तर व्हिनेगर का घेते की आपल्या शरीरामध्ये जसं ॲसिड असतं ना पोटामध्ये, तर ते व्हिनेगरशी संबंधित त्याच्यासारखं असतं, त्याच्यामुळे हे व्हिनेगर घेतलं आहे मी.
साधारण त्याचा पीएच आणि याचा पीएच सारखा असतो. आपण खाल्ल्यावरती आम्ल वगैरे असं पण तयार होतं ना, तर तो पीएच आणि तो पीएच सेम.
हे तरी महत्वाचा पॉईंट घेतला.
ते खूप म्हणजे चांगला आणि पण खूप चांगला रिझल्ट आहे.
मला खूप ऍसिडिटीचा प्रॉब्लेम म्हणून मी बघते.
हां, आणि जेव्हा आपण आता माझ्या वयाच्या ज्या आहे ना त्यांचा मी अनुभव सांगते की पहिल्या डिलिव्हरीमध्ये त्यांना काहीच त्रास नाही झाला, म्हणजे ठीक आहे तेवढी आपण काळजी घेतो. आणि जे काही शरीराचे त्रास झाले आहे ना ते सगळे दुसऱ्या डिलिव्हरी नंतर झाले, म्हणजे कंबर दुखते, हे दुखते. आणि डॉक्टर आपल्याला 1 वर्ष कॅल्शियम खायला सांगते पण आपण खात नाही.
खातच
आणि जर आता डेफिशियन्सी आहे आणि डॉक्टरकडे गेलं, पण डॉक्टर एक त्याच्यासोबत एक सल्ला देतात, काय देतात की 3 महिने घ्या गॅप द्या, 3 महिने घ्या गॅप द्या, कारण का ॲसिडिटी होऊ शकते.
कॅल्शियम बंद करा.
तर ती ॲसिडिटी का होते ते मी तुम्हाला सांगते की ही आपली बाजारातली खूप प्रसिद्ध अशी कॅल्शियमची टॅबलेट आहे, त्याचे मी 1-2 तुकडे करून ह्यामध्ये टाकते. आणि त्यानंतर ही आपली वेलचं कॅल्शियम कॉम्प्लेक्स आहे, म्हणजे याच्यामध्ये झिंक आहे, मॅग्नेशियम आहे, नंतर हाडजोड आहे आणि महत्त्वाचा घटक म्हणजे सायट्रेट मिलेट आहे. तर ते काय काम करतं ते तुम्हाला आता दाखवते मी.
अर्धी घे ना ती.
K27.
K2C.
अर्धीच टाक फक्त, आहे की नाही?
K2C.
K27 आहे. म्हणजे कॅल्शियम आपण नुसतं घेणं आणि ते कॅल्शियम आपल्या सगळ्या शरीरामध्ये पोहोचवणं हे सगळंच काम जे करतं ना ते आहे.
हो, केटू पण.
म्हणजे व्यवस्थित
ही गोळी ना मी चावून चावून खाते, मला चांगली वाटते चावून खायला आणि मग वरून
हो का?
तर ही गोळी आहे ना, ही जी आपली मोदिकेअरची मी टाकली आहे, ही हळूहळू विरघळणार, म्हणजे याला जवळपास 5-6 तास लागू शकतं.
पाणी पिते.
तर कारण ती शरीरामध्ये पण आपल्या हळूहळू जाते आणि त्यामुळे ते कुठेही कॅल्शियम साठून राहत नाही आणि त्यामुळे आपल्या ॲसिडिटी होत नाही. आणि हेच तुम्हाला आता दिसत आहे. याचं काय झालंय, फेस झालाय, फसफसत आहे.
टेस्ट झालं.
म्हणजे विचार करा की आपल्या पोटामध्ये हे कॅल्शियम घेतल्याबरोबर कसं होत असेल. आणि अक्षरशः हे जे तुम्हाला आता हे दिसत आहे, तर ह्यामुळे म्हणजे हे कॅल्शियम कार्बोनेट असतं ह्यामध्ये, ह्यामुळेच हे आपल्या याच्यामध्ये सगळ्या याच्यामध्ये साठून
आपल्या आतड्यांमध्ये साठतं ते.
सगळं साठतच म्हणजे जातं.
तर ह्याचा पण मी अनुभव सांगते की आता माझ्या मिस्टरांना किडनी स्टोन झाला होता ना ऑपरेट 2 वर्षाआधी. बाजूला जो पेशंट होता तर ते प्रोफेसर होते, पण त्यांना कॅल्शियम, त्यांना पण किडनी स्टोन झाला. पण त्यांना किडनी स्टोन कशामुळे झाला? हाडांचं दुखणं लागलं म्हणून कॅल्शियम घेतलं, तर मग त्या कॅल्शियम त्यांना त्या कॅल्शियममुळे स्टोन झाला. आणि तुम्हाला एकदा किडनी स्टोनचा त्रास म्हणजे भयंकर असतो, म्हणून हे पुढचे त्रास होऊ नये म्हणून योग्य म्हणजे फूड सप्लिमेंट घ्यायचं, पण योग्य आहे ते घ्यायचं.
त्याचा आवाज येतो बघा आपल्या ह्याचा,
आपल्यामध्ये याच्यामध्ये कार्बोनेट नाहीये, कॅल्शियम कार्बोनेट नाही.
छान झालं स्नेहल,
कॅल्शियम.
मस्त केलं.
दाखवते तुम्ही असं कानाला हे लावा.
हा, जवळ असं धरलं ना जाणवतं, फसफस येतो.
त्याचा येतो ना.
हा, त्याचा एकदम म्हणजे आपल्याला कळेल
हम्म.
त्याचा येतो माझ्याकडं.
बारीक तेवढा ते ऍक्टिव्हेट होतं ना ते, म्हणून मग त्याला व्यवस्थित सगळे मिळणं.
येतो बारीक एकदम. म्हणजे ज्यांची टाच कंबर वगैरे दुखत असेल तर कॅल्शियम घेतलंच पाहिजे.
दुखत नसलं तरी 30च्या पुढे गरजेचं हो.
गरजेचं पाहिजेलच आहे.
साधारण लागतं.
आम्ही आता सध्याला सगळेजण घेतो.
हा, अजून एक तो मुद्दा मेन महत्वाचा मुद्दा आहे की वयाच्या 30 ते 35 वर्षानंतर, कोणाच्या ह्याच्यात 30 नंतर, कोणाच्या ह्याच्यात 35 नंतर शरीर कॅल्शियम बनवत नाही.
तुमचं खाणं कसं आहे त्याच्यावर.
म्हणजे आता आपण जर 30-35 असेल तर आपल्याला एक गर्व असतो की मला काय नाही झालंय, मला काय अजून तरी त्रास नाहीये. पण आता कसं असतं, दुसऱ्यांच्या अनुभवावरून शहाणं व्हायचं आपलं की 30-35 नंतर जर कॅल्शियमची कमतरता भासणार आहे तर मग तेव्हा 35 नंतर कॅल्शियम घ्यायला 3-3 महिन्याचा कोर्स घ्यायला सुरू करायचा. कारण की पुढे तुमचा जो लाखोनी खर्च होणार आहे, खर्च तर होणार ते आहे, पण शिवाय ज्यांना दुखतं ना शारीरिक दुखणं, ते त्यांना विचारा, ते होऊ नये म्हणून काळजी घ्यायची.
आणि बाहेरच्या कॅल्शियमने आपल्याला झोप येणे, जाडी वाढणे, अनेक प्रॉब्लेम येतात. आपल्या ह्याच्याने नाही.
ऍसिडिटी तर खूप वाढते.
कार्बोनेटचं त्यांनी म्हणजे देतातच आणि कॅल्शियम घेतात लगेच अँटी ऍसिड असं अँटासिड वगैरे देतात लिहून.
अँटासिड.
आता आपण बघा,
आता डॉक्टरांमध्ये पण हे झालंय की ते सायट्रेट मिलेट वाले द्यायला द्यायला लागले.
द्यायला लागले.
आधी आमचे डॉक्टर ते गवळी म्हणून आहेत, ते मी म्हणलं मग आमच्या ह्याच्यातलं मी मोदी केअर मधलं घेईल, तर ते बोलले की नाही नाही मी दिलेलं घ्या, ते काही घ्यायचं नाही. आणि मी म्हणलं ह्यानी मला इतकं ऍसिडिटी वाढली आहे की मी झोपूनच आज रात्री गोळी खाल्ली आणि सकाळी मी झोपलेलीच, मला सुचतच नव्हतं काय. म्हणलं मी घेऊ शकत नाही हे कॅल्शियम. म्हणलं नाही नाही तुम्हाला घ्यावंच लागेल ऍसिडिटी झाली तर. आणि आता तेच डॉक्टर सायट्रेट मिलेटवालाच कॅल्शियम द्यायला लागले. त्यांनी
ते आता म्हणजे हे जे कंपनीने पहिलाच विचार करून काढलेत ना, तर ते आता आता म्हणजे यायला
मग काय.
सर्क्युलेट होते.
लागले की मग हा, कारण त्यांनाही माहिती ना, लोकांना फरक पडला तर.
आता आपण 2-4 वेलनेसचे प्रोडक्ट मी बरोबर सांगते तुम्हाला की मेन महत्त्वाचं वेलनेसचं नाही पण आपल्या हेल्थच्याच दृष्टीने पर्सनल केअरमध्ये येतं की आपलं फ्रीडम पॅड.
पर्सनल हायजीन.
आपण बाहेरचं पॅड यूज करतो, नंतर काय करतो, आणतो आणि डायरेक्ट कट करतो, त्यामुळे बाहेरची धूळ वगैरे बसते. हा एक तर ही जे पहिले कंपनीने विचार पहिला किती बारीक विचार करते की ह्याला लॉक सिस्टम ठेवली आहे. म्हणजे तुम्ही असं लॉक करून लॉक हे करून ह्यातलं काढू शकता आणि परत असं लावू शकता. आणि दुसरं म्हणजे की ह्यामध्ये 8 लेअर आहे. ह्यातलं जे कॉटन यूज केलेलं ह्याचा पण आम्ही डेमो दाखवतो, पण खास वुमन हेल्थमध्ये दाखवतो. आता मी फक्त प्रत्यक्ष माहिती सांगते की ह्यामध्ये 8 लेअर आहे. आणि मेन जे तुम्हाला हे लाल दिसतं आहे ती गुलाबी स्ट्रीप, त्यामध्ये फाईन वन टेक्नॉलॉजी यूज केली आहे, त्यामुळे आपली पोटदुखी कमी होते.
गुलाबी स्ट्रीप.
त्यानंतर जे पाळीमध्ये जे दुखणं असतं ते कमी होतं. इवन ब्लड फ्लो पण व्यवस्थित कंट्रोलमध्ये राहतो. आता मी जेव्हापासून आली आहे तेव्हापासून हे प्रोडक्ट आणि मी यूज केलं. मी मग नंतर हे मॅडम तुम्हाला त्याचं एक टेस्टिमोनी सांगते. त्यानंतर
किती पॅड असतात?
यामध्ये 15 पॅड असतात आणि जे नॉर्मल जे मार्केटमधलं साईज असतं ना ARA म्हणजे L XL
regular. हां हां.
तर जी एलची साईज आहे ती आपल्या इथे नाही, आपली जी एक्सएलची साईज आहे ती 340 आहे, 320 आहे.
20 आहे, 320.
म्हणजे एक्सेलची बाहेरच्या एक्सेलची खूप कमी आहे त्याप्रमाणे.
आणि ॲब्सॉर्प्शन चांगलं आहे.
बाहेर XL जे आहे ते आपलं लार्ज आहे.
हा हा
लार्ज आहे आणि
साईजमध्ये.
तसं सांगायचं हिला.
आपलं डबल एक्सेल खूप मोठं आहे.
बाहेरचं जे एक्सेल आहे ते आपलं लार्ज आहे आणि ते 3 लागत असेल तर आपलं एकच
लार्ज आहे. आणि आपलं लार्ज एकच असतं दिवसभरामध्ये एकच.
त्याचं हा ॲब्सॉर्ब एकदम हे ते चांगलं आहे.
ॲब्झॉर्ब चांगलं.
पुन्हा विचार एवढा केलेला आहे म्हणजे ना, पूर्वी आता आम्ही लहान होतो ना, बहिणीमध्ये माझ्या 5-7 वर्षाचं अंतर होतं, पण पोटात ती म्हणायची दुखतं, तर आमच्याकडे तेव्हा आई वगैरे म्हणायची हो ते दुखतंच, सहनच करायचं, म्हणजे त्यावेळेला तेच होतं. पण आता तेच लक्षात आलं की आता याला आहे ना सोल्युशन आहे. याच्यामध्ये जी टेक्नॉलॉजी वापरली आहे तर त्याच्यामध्ये अगदी निगेटिव्ह आयन्स वगैरे आहे, नॅनो सिल्वर वगैरे असे जे आहेत की फ्रेश
जेली आहे.
सिटीला आहे.
वाटणं, हे जे आहे ते दुखणं ते कमी होणं, म्हणजे आपण अगदी याच्यात जातो धबधब्याखाली फिरायला तर फ्रेश वाटतं की नाही, तर ते निगेटिव्ह आयन्स वगैरे ते त्याच्यामध्ये दिले की ते 3-4 दिवस सुद्धा अजिबात त्रास नाही झाला पाहिजे. म्हणजे हे सगळं वापरून केलंय आणि ज्यांनी यूज केले ते मुलींच्या आया म्हणतात इतकं बरं झालंय म्हणे, नाहीतर ती म्हणजे महिन्याला डोक्याला मुलींची कंटाळा करते.
हे वापरल्यावरती ते दुसरं कोण वापरतच नाही, दुसरं नाही नको म्हणतात.
नाही वापरत.
ISO certification आहे, CE mark आहे, FDAचं अप्रुव्हल आहे आणि अजून GMP पण certification आहे.
GMP certified आहे एवढं सगळं.
असे 4 लेवलचं त्याला क्वालिटी कंट्रोलिंग आहे.
सगळे म्हणजे सर्टिफिकेशन.
थांबतं ना.
आणि आपण असं बघितलं ना हे ह्याचं स्ट्रीपवालं बाजारातलं, एनियन स्ट्रीपवाले जर बघितलं, हा, तर ते बघितलं तर त्याची कॉस्ट खूप आहे, खूप आहे, हो खूप आहे.
NIN हां. खूप आहे. होय का? हां, हां.
आणि सांगताना डॉक्टर सांगतात ते वापरा, ते चांगलं आहे.
हां.
आणि हे रिसायकलिंग कॉटन, आता आपल्याला असं वाटतं की काय हे लोक सांगतात ॲक्च्युअल नाही का, रिसायकलिंग कॉटन जर यूज केलेलं असेल तर ते आपल्या नाजूक भागाला ते त्रासदायक आहे.
हा,
आणि आपल्याला आत्ता असं वाटेल की काही सांगून असं चुकीचं आहे, पण आम्ही परवा एक टेलरकडे गेलो होतो, म्हणजे फॅशन डिझायनर, तर ती म्हटली की आपण जे कापड घेतो ते तुम्हाला नाही कळणार ते रिसायकलिंग कॉटन आहे का खरं म्हणजे व्हर्जिन आहे कॉटन, हा ॲक्च्युअल वाला असं आहे.
ऍक्च्युअल आहे. हा
हम्म, हम्म.
तर म्हणे आपल्याकडून जे जुने कपडे घेऊन ते करतात ना, तो जो थ्रेड काढतात तो रिसायकलिंग वाला असतो, हे आम्हाला कळतं. म्हणजे हे असं असतं आहे की नाही, जेव्हा आपण त्या क्षेत्रात जाऊ तेव्हा कळतं.
हा, नाही त्याच्याबद्दल म्हणजे डीप नॉलेज घेणार आहे.
त्यातले एक्सपर्ट वगैरे. हां.
हा, तुम्हाला मग सांगण्याचा हा उद्देश आहे की ह्याचं सगळं कॉटन जे आहे ना एकदम सुपर सॉफ्ट आहे, आपल्याला बिलकुल त्रास बिलकुल काही होत नाही त्याच्याने. आणि ॲब्झॉर्प्शन क्षमता जास्त असल्यामुळे असं डाग पडणं वगैरे हे पण गोष्टी होत नाही, जास्त वापरावं पण लागत नाही.
आणि हे पण नाही प्लास्टिक आपण जरा याचा डेमो पण नंतर एकदा कधी असेल ना आपण म्हणजे ते पण बघूया.
खूप प्लॅस्टिक बिलकुल नाही, प्लास्टिक बिलकुल नाही,
प्लास्टिक वापरतात, प्लास्टिक आपण किती आता वापरत पण नाही, आहे की नाही, पिशव्या बाई
बायना
वापरायचंच नाहीये.
सगळं.
आहे. हं.
तर मग अशा नाजूक ठिकाणी प्लास्टिक अक्षरशः दुसऱ्या ह्याच्यामध्ये आपण बघतो की अगदी प्लास्टिक असतं ते, म्हणजे म्हणून मग ते हायजीन आत्तापासनं मग पुढं बरंच आपण त्यातनं म्हणजे काही आता एक एक जण ऐकतो. कालच म्हणजे आम्ही एक 4 मैत्रिणींपैकी त्या म्हणजे 2 जणींची तर ऑपरेटच झाले फिटसची, म्हणजे हे काढतात ना पिशवी.
ते हां, पिशवी काढतात. हां, घर
म्हणजे 4 पैकी मी पण विचार करत होते आणि अगदी छान, एक ऑस्ट्रेलिया, एक इकडे पण, आणि मुली डॉक्टर.
चांगल्या ठिकाणी असून पण.
पण पूर्वी ते असं सगळं वापरलंय, मग आतापासून आपण घ्यायची.
काळजी घ्यायची.
आता जे दुसरं माझ्या सगळ्यात आवडीचं प्रोडक्ट आहे जे मुलांसाठी आहे, ज्यासाठी तुम्ही खास, तर हे आहे स्ट्रॉंग अँड स्मार्ट. तर म्हणाल की तसे आता तुम्हीच बघितलं सगळे प्रोडक्ट चांगले कळलं, पण एक नंबरचं माझ्या प्रोडक्ट आहे स्ट्रॉंग अँड स्मार्ट. मी जेव्हापासून आले तेव्हापासून मी हे घेत आहे हे मुलासाठी. तर ह्याचा माझा अनुभव असा आहे की जेव्हा माझा मुलगा खूप हायपर ॲक्टिव्ह होता. हायपर ॲक्टिव्ह म्हणजे कोणाच्या घरात गेला की पहिलेच रडायचा. आता तुम्हाला वाटणार नाही तर तसा. तर कोणाच्या घरात गेला की रडायचा, इव्हन असं डोकं आपटायचं, म्हणजे सगळेजण त्याला नाना पाटेकर म्हणायचे, आला का नाना पाटेकर, एवढा हे होता तो. आणि मग नंतर 3 वर्षाचा असताना माझी ओळख झाली ना, मी हे जेव्हापासून हे द्यायला लागले आणि इव्हन 1 वर्षाचा असला तर 2 वेळा त्याला ॲडमिट करावं लागलं, एवढा तो सतत आजारी पडायचा. मग जेव्हापासून हे द्यायला लागले आणि कंटिन्युअस द्यायला लागली तर एक म्हणजे तो आजारी पडण्याचं प्रमाण त्याचं कमी झालं. त्यानंतर हँडरायटिंग सुधारली. इव्हन म्हणजे जर आता मोठे स्पेलिंग वगैरे मला तो प्रॉब्लेम वाटत नाही, तो 1-2 वेळा वाचलं की त्याच्या लवकर लक्षात राहतं. आणि अजून आता इतका शांत झाला, आता ह्या म्हणजे आत्तू म्हणतो तो ह्यांना, ह्याच्याचकडे त्यामुळे आता इतका शांत झाला आणि ऐकतो आपलं.
हो, अरे वा. हा.
हा, तर म्हणजे ऍक्टिव्ह पण आहे आणि शांत दोन्ही असं आहे.
नाही, फार फरक पडतो. आणि शांत असं.
तर इतका फरक ह्याच्यामुळे पडलाय. तर ह्याचं म्हणजे ह्याचं रिझन म्हणजे ह्याचे आणि हे जे सगळे प्रोडक्ट आहे ना, कंपनी पहिले याच्यावर रिसर्च करते, टेस्ट घेते भरपूर जणांना आणि मग मार्केटमध्ये आणते. तर ह्याच्यामध्ये जो महत्त्वाचा घटक आहे ना तो कोलेस्ट्रम नावाचा आहे. आता माझ्या भावजेची डिलिव्हरी झाली तेव्हा जेव्हा झालं ना, तिथे येतात ना हे काउन्सिलिंग करायला, तर तेव्हा त्यांनी सांगितलं की ते मुलाला तुमच्या पहिले तुमचं गाढं दूध द्या, त्याच्यामध्ये कोलेस्ट्रम हा मी ऐकलं.
हा.
तर आपल्या आईचं जे पहिलं गाढं दूध असतं त्याच्यामध्ये कोलेस्ट्रम हा घटक असतो आणि त्याच्यानंतर जेव्हा गाय जणते ना त्यामध्ये असतं, तर तोच कोलेस्ट्रम ह्यामध्ये टाकलेला आहे, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. नंतर DHA आहे ज्याच्यामुळे बौद्धिक वाढ होते, FOS आहे ज्याच्यामुळे पचनशक्ती सुधारते आणि ह्यासोबत खूप प्रकारचे व्हिटॅमिन आणि मिनरल्स.
वेगवेगळे हाईट पण छान होते.
37 व्हायचं. हो, हाईट.
हा, तर हा आणि हाईट पण वाढते.
हाईट छान.
आता कोणी म्हणत नाही त्याला की तिसरीत आहे, दिसेल बारीक तुम्हाला, पण आता कमी आजारी पडण्याचं प्रमाण खूप कमी आहे त्याचं.
काटक आहे तो.
एखाद्या वेळेस काय झालं तर म्हणजे फार कमी दवाखान्यात न्यावं लागतं त्याला. आणि त्याचबरोबर त्याच्या आवडीचं आहे हे च्यवनप्राश, की ते आपण मोठे पण खाऊ शकतो. आणि अजून हा ह्यामध्ये चॉकलेट फ्लेवर आहे, त्यामुळे
मुलं घेऊ.
आवडतात.
मुलं व्यवस्थित घेतात. आणि आपण जे बाहेरचं बघतो तर अक्षरशः त्यामध्ये साखर आहे, तर तुम्ही त्या वयापासून त्यांना साखर द्यायला लागेल. आता सगळ्यांना हे पण अवेअरनेस आले की साखर खाऊ नका, पण आपण त्या वयापासून जर साखर द्यायला लागले तर त्याचा किती परिणाम होईल जर बाहेरचं गेलं तर. यामध्ये 40 प्रकार आयुर्वेदिक खूप आहे, पण आपण 40 प्रकारचे घेऊ शकतो का? नाहीच खाऊ शकत. तर ह्या आता हे थंडीच्या आणि पण छान आहे. आपण हे पण तो आवडीने देतो, मला आठवण करतो आई च्यवनप्राश, आणि आपण मोठे पण हे घेऊ शकतो.
अगदी चांगलं. आणि
घ्यायचंच आहे, म्हणजे घ्यायचंच
घ्यायचा.
याचं एक आहे, आता रिस्पिरेटरी असतं ना, म्हणजे आपण म्हणतो सर्दी कफ वगैरे बरेच होत राहतो, तर
आहे सगळ्यांनी. एक चमचा हे आणि कप भर दूध, फुलपात्र भर दूध पिलं तर मिनी ब्रेकफास्ट.
युरिनरी इन्फेक्शनला खूप सुंदर आहे ते.
त्याच्यासाठी च्यवनप्राश एकदम बेस्ट आहे. म्हणजे तुमचा जो रिस्पिरेटरी सगळे पूर्ण लंग्स वगैरेच ना, तर ते सगळं क्लिअर
कोणी असू द्यात, युरिनरी इन्फेक्शनमध्ये ते रेग्युलर घ्यायचं.
काढ आता घासून काढ.
करायचं काम पण च्यवनप्राश. म्हणजे जे एक वैद्यच आहेत, तर ते स्वतः हे सगळ्या त्यांनी बघितलेत, वापरलेत आणि मग ते त्याची माहिती पण देतात.
त्याच्यात ह्याच्यात काढायचं.
तर ते म्हणले एकदम, कारण त्यांनाही तेच असतं ना, म्हणजे येणार माणूस चांगलं बरं झालं की मग तो अजून लोकांना सांगेल. मग ते म्हणजे त्यांनी ते फार अगदी सांगितलं.